वार्ड क्रमांक सोळामधील विविध समस्याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे गंगाखेड रोड परिसरात रस्ता रोको आंदोलन. परभणी शहरातील गंगाखेड रोड परिसरात शिवसेना विभाग प्रमुख अशोक गव्हाणे पाटील व अविनाश अवचार यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सोळा व बारामधील मुख्य मागण्या गंगाखेड रोडवरील महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत गंगाखेड रोडवरील दोन्ही साईडचे स्ट्रीट लाईट चालू करण्यात यावे, ताडेश्वर नगर येथील पाच ते सहा नगरांना जोडणारा मुख्य रस्त्याचे काम करावे, महात्मा फुले शाळा ते रोशनी नगर येथील रोडचे काम चालू करावे, साकला फ्लॅट माऊली नगर येथील रस्त्याची कामे तात्काळ चालू करावी, प्रभाग क्रमांक सोळा व बारा येथील खरेदी विक्री केलेल्या व्यवहाराची घरपट्टी लावून देण्यात यावी, यासह रस्ता, नाली, स्ट्रीट लाईटसह विविध नागरी मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी आज शुक्रवार वीस जून रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास क्रांतीनगर इथून ते गंगाखेड रोड परिसरापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला, आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून रस्ता रोको स्थगित करण्यात आले. यावेळी मनपा सहाय्यक आयुक्त आवेज हाशमी यांनी प्रभागातील समस्या सोडवण्याचे लेखी आश्वासन दिल्याने सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. प्रभागातील समस्या न सोडवल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना विभाग प्रमुख अशोक गव्हाणे व अविनाश अवचार यांनी व प्रभागातील नागरिकांनी परभणी शहरातील विविध मागण्यांसाठी महापालिकेच्या विरोधात आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अशोक गव्हाणे पाटील, अविनाश अवचार, शिवाजी वायवळ, कैलास पतंगे, प्रभू शिराळे, शेख फारुख, पप्पू काकडे, केदार दुधारे, अजय चव्हाण, बंडू शिंदे, कार्तिक जाधव, अजय ढाले, शिवाजी वावळ, संभाजीराव दासपुसे, तात्याराव वाळवंटी, केशव आंबोरे, दीपक ढगे, रवी शिंदे, सोनवणे, विजय हातागळे, गणेश गाडे, सुभाष घोडे, सुभाष गोरे, गिरीश विभूते व महिला मंडळ यांनी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोतवाली नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पु- व आर सी पीचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
एक रास्ता रोको गंगाखेड रोड या ठिकाणी आम्ही ठेवला होता. पोलीस प्रशासनानं आम्हाला थोडं अलीकडे रोखलं. पण आमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या गंगाखेड रोडवरील स्ट्रीट लाईट चालू करणे, माऊली नगरमधले रस्ते, आमचे ताडेश्वर नगर, रोशनी नगर, महात्मा फुले शाळा या ठिकाणच्या विविध मागण्या आमच्या त्यांनी असं आश्वासन दिलं, लेखी आश्वासन, की उद्यापासून या ठिकाणी कच्चा मुरुम व मटेरियल टाकून काम चालू करण्यात येईल. या आश्वासन दिल्यामुळं आम्ही या रस्ता रोको पाठीमागे घेत आहोत. त्याचबरोबर या याच्या आधी आम्ही दोन चार वर्षाखाली निवेदन, सारखे मोर्चे काढूनही आतापर्यंत काही केलं नाही या प्रशासनानं. आम्हाला त्यांना एवढीच विनंती आहे की या आमच्या चार पाच ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी तात्काळ मंजूर करून सहकार्य करावे.
बोला.
पुणे शहरातील विविध सा- सामाजिक मुद्द्यासाठी किंवा प्रभागातील विविध मूलभूत सुविधांसाठी आज शिवसेनेच्या वतीने, आमच्या अशोक पाटील विभाग प्रमुख यांच्या वतीने व आमच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. पण पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि म- महानगरपालिकेच्या मध्यस्थीने हा रस्ता रोको अलीकडे थोडं वीस तीस मीटरवर अंतरावर रोखण्यात आला. आणि यामध्ये आम्हाला आश्वासित करण्यात आले की ज्या आमच्या मागण्या आहेत या मागण्या त्वरित पूर्ण करण्यात येतील. काही ज्या मागण्या आज पूर्ण करण्यात येतील त्या आज का, का कामालाही लावण्याचे असं आश्वासित आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त किंवा सेकंड आयुक्त यांनी आम्हाला आज आश्वासित केले आहे. बाकी विविध मागण्यासाठी वारंवार मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणखी आम्ही त्यांना अजून पंधरा वीस दिवसाचा किंवा एक महिन्याचा अवधी दिलेला आहे की अजून जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या की यापेक्षा भयानक उद्रेक आम्ही आणखी महानगरपालिकेच्या विरोधात करणार आहोत. त्या पद्धतीने आज आमचं आंदोलन होतं. याबद्दल आम्ही
नाल्या, रोड, पोल, डीपी हे आम्हाला पाहिजे. आम्ही अंधारात आहेत काय काय ठिकाणी. घरपट्या नळपट्या मागायला येतात ना, मग तसं आमची बराबरी करा ना तुम्ही. आणि आता जर ह्या मागण्या आमच्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही पुन्हा याच्याहून मोठा मोर्चा काढण्याची तयारीत आहे.